बोल.
ए स्वाती, तुझं माझ्यावर किती प्रेम आहे? हं?
माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम.
प्रेम आहे ना? लग्न करशील माझ्यासोबत?
हा काय विचारण्याचा प्रश्न झाला का? मी मी तुझ्याशिवाय कुणाशीही लग्न करणार नाही.
हो का?
हो.
लग्न करशील ना? चल आपण पळून जाऊ आणि एखाद्या मंदिरात लग्न करू. चल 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 चल.
पळून जाऊन लग्न?
अरे
अरे तू काही पागल बिगल झालास का?
अरे अरे याशिवाय दुसरा मार्गच नाही मेरी जाने मन, लवकर चल.
नाही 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 अरे पण तू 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 माझं ऐकून तरी घे, माझं ऐकून घे.
काय?
जर ही गोष्ट जर दादाला कळली तर दादा आपल्या दोघाला मारून फेकून देईन रे.
अरे यार मरणाला घाबरतेस का भेकर? साला प्यार किया तो डरना क्या, जीना मरना तेरे संग. चल लवकर चल, टाइम कमी आहे तो.
अरुण अरुण अरे माझ अरे पण अरे अरे मला थोडा विचार तरी करू दे.
अरे तो झोपना, चल लवकर चल, वेळ कमी आहे. पान बिन गेलं चुलीत. अरे विचार तुझा खड्ड्यात टाक यार, वेळ कमी आहे आपल्याकडे स्वाती.
अरे पण आवश्यक तर कपडे तरी घेऊ दे.
अरे नंतर घेता येते, चल लवकर चल.
अरुण अरुण माझ्या आई.
अरे चल ना, लवकर चल, लवकर चल.
स्वाती, ए स्वाती, स्वाती, ए बेटा स्वाती, काय अभ्यास करता करता झोप लागली की काय ना? स्वाती, स्वाती, हा स्वाती, दाराची कडी खुललेली, गेली कुठं? स्वाती, स्वाती. अरुण, म्हणजे तिने अरुणला फोन करून बोलावून घेतलं आणि मला वाटते ती अरुण सोबत पळून. नाही, शक्य नाही. अरण्या, माझ्या बहिणीला फुस लावून पळून नेलं का भाडव्या? आता बघ, तुझ्या अख्खा खानदानाला नाव पेटवलं ना, नाव सांगणार नाही विराट. ए देवधर, तू सला आपल्या मुलाला हे संस्कार धडे शिकवलंस का बे? हरामखोरा, दुसऱ्याच्या मुलीला पळून न्यायसाठी हरामखोर देवधर्या, नाही सोडणार तुला.